नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत झटपट तयार होणारे ravaappe. जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ravaappe बनवण्यासाठी मी 1 वाटी रवा घेतलाय, अर्धा कप दही घेतले. आता एका बाउलमध्ये हे अर्धा कप दही घालून त्याच्यामध्ये अर्धा कप पाणी घालून घ्या आणि हे विस्करच्या सहाय्याने किंवा चमच्याच्या सहाय्याने छान मिक्स करून ढवळून घ्या. याप्रमाणे हे एकजीव करून ढवळून घ्यायचं आहे. आता यामध्ये रवा घालून घ्या आणि हा रवा विस्करच्या सहाय्याने किंवा चमच्याच्या सहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्या. आता याच्यामध्ये परत आपल्याला पाव कप पाणी घालून घ्यायचे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. हे पहा, मिश्रण आपलं तयार आहे. आता हे 15 मिनिटासाठी झाकून ठेवा. त्यानंतर आपल्याला लागणार आहे एक कट केलेला कांदा, कट केलेली कोथिंबीर, हिरवे मटार, थोडासा कट केलेला पत्ताकोबी आणि कट केलेला टोमॅटो. ह्या भाज्या तुम्ही तुमच्या मर्जीनुसार कोणत्याही घालू शकता. आता पहा, 15 मिनिट झालेले आहेत, आपलं पीठ भिजलेलं आहे, रवा छान फुलून आलेला आहे. आता यामध्ये कट केलेला कांदा घालून घ्या, टोमॅटो घाला, पत्ताकोबी, त्यानंतर हिरवे मटार घालून घ्या, कोथिंबीर घाला, अर्धा चमचा जिरे घालून घ्या, चवीनुसार मीठ घाला आणि हे व्यवस्थित मिक्स करा. आता हे मिक्स करताना मिश्रण घट्ट आहे, त्याच्यामुळं गरजेनुसार तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी घालू शकता. पहा, मी अजून अर्धा कप पाणी याच्यामध्ये घातलेलं आहे. तुमच्या गरजेनुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी जास्त करू शकता. पहा, आपलं मिश्रण मिक्स करून तयार आहे. आप्याच्या पिठाप्रमाणे इतकं घट्टसर पीठ आपल्याला करून घ्यायचं आहे. जास्त घट्टही नको आहे आणि जास्त पातळही नको आहे. गॅसवरती आप्पे पात्र गरम करायला ठेवा. त्यानंतर पिठामध्ये चिमूटभर सोडा घालून छान मिक्स करून घ्या. हा सोडा आपल्याला बनवते वेळेसच घालायचा आहे. आता आप्पे पात्रामध्ये थोडं थोडं तेल घालून घ्या आणि याच्यामध्ये चमच्याने आपलं आप्याचं मिश्रण घालून घ्या. गॅसची आच आपल्याला लो टू मीडियमवरती ठेवायची आहे.
आप्पे घालून झाल्यानंतर याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला एक 5 मिनिट याला वाफवून घ्यायचं आहे. पहा, आता झाकण काढून आप्पे पलटवून घ्या आणि सर्व आप्पे पलटवून झाल्यानंतर ते आपल्याला दोन्ही साईडनी एकसारखे भाजून घ्यायचे आहेत. आपली एक साईड तर छान खरपूस अशी भाजलेली आहे, आता दुसरी साईड आपल्याला भाजून घ्यायची आहे. आता दोन्ही साईडने आप्पे आपले भाजून झालेत. पहा किती छान तयार झालेत आप्पे. तयार आहेत आपले आप्पे. हिरव्या चटणीसोबत किंवा सॉससोबत सर्व.